नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. वस्त्रोद्योग हे भारताच्या सांस्कृतिक वैविध्याचं उदाहरण असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. पैठणी विणकर कविता ढवळे यांचा मन की बातमधून गौरवपूर्ण उल्लेख. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यांविरोधात कायदेशीर कारवाईचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा इशारा. फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम फेरीत कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख यांच्यातला दुसरा सामनाही अनिर्णित, आज टायब्रेकरनं होणार निकाल. मँचेस्टर कसोटी सामना अनिर्णित राखण्यात भारतीय फलंदाजांना यश. आणि मराठवाड्यातल्या धरणांमध्ये समाधानकारक पाणीसाठा, परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे प्रशासनाकडून पंचनामे होणार. आता सविस्तर बातम्या. वस्त्रोद्योग हे भारताच्या सांस्कृतिक वैविध्याचं उदाहरण असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रम मालिकेच्या एकशे चोवीसाव्या भागात ते काल बोलत होते. येत्या सात ऑगस्टला साजरा होत असलेल्या दहाव्या राष्ट्रीय हातमाग दिवसाच्या अनुषंगानं बोलताना पंतप्रधानांनी देशभरात आज तीन हजारांहून अधिक वस्त्रोद्योग स्टार्टअप कार्यरत असल्याचं सांगत या स्टार्टअप्सनी भारताच्या हातमाग क्षेत्राला नवी ओळख देत वैश्विक उंची प्राप्त करून दिल्याचं नमूद केलं. या संदर्भात बोलताना पंतप्रधानांनी पैठण इथल्या पैठणी विणकर कविता ढवळे यांचा उल्लेख केला. ते म्हणाले,
महाराष्ट्र के पैठण गांव की कविता धवले पहले एक छोटे से कमरे में काम करती थी। न जगह थी और न ही सुविधा। सरकार से मदद मिली, अब उनका हुनर उड़ान भर रहा है। वो तीन गुना ज्यादा कमा रही है। खुद अपनी बनाई पैठणी साड़ियां बेच रही हैं।
कविता ढवळे यांनी या संदर्भात आकाशवाणीशी बोलताना आनंद व्यक्त केला. पंतप्रधानांनी फक्त आपलीच नव्हे तर पैठण इथं कार्यरत असलेल्या सर्व हातमाग विणकरांच्या कार्याची नोंद घेतल्याची भावना त्यांनी व्यक्त केली.
माझं नाव कविता अरुण ढवळे आहे. मी पैठणमध्ये पैठणी साड्या विणते तेवीस वर्षापासून. मन की बात मध्ये माझ्या प्रधानमंत्र्यांनी नाव घेतलं आणि मला फार खूप आनंद झाला की त्यांनी मन की बातसाठी माझं निवड केली. त्यांनी आमच्या कारागिरांची नोंद घेतली. एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये त्यांनी आम्हाला दाखवलं, त्याच्याबद्दल मी खूप खूप आभार व्यक्त करते. आणि ही नोंद फक्त कविता ढवळे माझीच नाही तर इथे पैठणमध्ये काम करणाऱ्या तीनशे कारागिरांची नोंद घेतली असं मला वाटलं. याच्यामध्ये मी विविध प्रकारच्या दीडशे साड्या विणलेल्या आहेत. आतापर्यंत आम्हाला बुनकर सेवा केंद्र आहे, त्यांच्याकडून पण खूप मदत झाली. केंद्राने आम्हाला सुरुवातीला लोखंडी लूम दिले, सोलर दिले. लूम ठेवायला आम्हाला जागा नव्हत्या तर आम्हाला त्यांनी वर्क शेड पण दिले, सोलर युनिट पण दिलं. त्याच्यामुळे आता लाईट बी गेली तरी आम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही. आमचं कंटिन्यू काम चालू राहतं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश, शुभांशु शुक्ला यांचा अंतराळ प्रवास, तेवीस ऑगस्टचा राष्ट्रीय अंतराळ दिवस, स्वातंत्र्य दिनासह स्वातंत्र्यलढ्यात ऑगस्ट महिन्यातल्या विविध चळवळी, लोकमान्य टिळक तसंच खुदिराम बोस यांची पुण्यतिथी, हस्तलिखितांचं जतन आणि वारसा हस्तांतरण, स्वच्छ भारत मिशन, जागतिक पोलीस आणि अग्निशमन स्पर्धा, विद्यार्थ्यांच्या ऑलिम्पियाड तसंच क्रीडा स्पर्धा यासह विविध विषयांवर पंतप्रधानांनी भाष्य केलं. आगामी काळात येणाऱ्या सणांच्या त्यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या. भारताच्या आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या प्रवासात एक ऐतिहासिक क्षण ठरलेला भारत युके मुक्त व्यापार करार झाल्यानिमित्तानं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांचा काल मुंबईत सत्कार करण्यात आला. बोरिवली इथं झालेल्या या सत्कार समारंभात युके बाजारातील निर्यात संधी या विषयावर एक विशेष सत्रही घेण्यात आलं, ज्यामध्ये भारतीय उद्योजक आणि निर्यातदारांसाठी या करारामुळे उपलब्ध झालेल्या नव्या संधींबाबत माहिती देण्यात आली. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यांविरोधात कायदेशीर कारवाईचा इशारा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला आहे. काल अहिल्यानगर इथं वार्ताहरांशी बोलताना त्यांनी आज मुंबईत मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून याबाबत निर्णय घेणार असल्याचं सांगितलं. ते म्हणाले,
काहींनी गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केलेला असेल, त्याच्यामध्ये काही नोकरदार भगिनी पण होत्या अशी आमची माहिती आहे. यामध्ये पुरुषांचा पण समावेश झालेला आहे असंही बोललं जातं. तर पुरुषांनी अशा प्रकारचा गैरफायदा घेतलेला असेल तर तो वसूल करण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही काय पावलं कायद्याच्या प्रमाणे उचलता येतील ते उचलू.
राज्य मंत्रिमंडळात कोणाला घ्यायचं आणि कोणाला काढायचं याचा निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत मिळून घेणार असल्याचं पवार यांनी सांगितलं. दरम्यान अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकरी भवन आणि उपाहारगृह इमारतीचं लोकार्पणही काल पवार यांच्या हस्ते झालं. ठाणे इथं काल वंजारी समाजाचं राज्यस्तरीय अधिवेशन आणि विचारमंथन मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याचं उद्घाटन माजी मंत्री तथा आमदार धनंजय मुंडे यांच्या हस्ते झालं. यावेळी समाजातील गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. संघर्ष काय असतो हे आपण दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या कार्यात पाहिला असं धनंजय मुंडे यांनी यावेळी सांगितलं. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाकरता प्रासंगिक वृत्त निवेदक आणि भाषांतरकार तसंच अर्धवेळ वार्ताहर हवे आहेत. इच्छुक उमेदवारांनी वय, शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि इतर तपशिलासाठी W W W dot Prasar Bharati dot G O V dot in slash P B vacancies या संकेतस्थळाला भेट द्यावी.
जलसंधारणासोबत मनसंधारण करणंही आवश्यक असल्याचं विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी म्हटलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं प्रेरणा फाउंडेशनच्या वतीनं गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या योजनेसंदर्भात काल घेण्यात आलेल्या कार्यशाळेत ते बोलत होते. जिल्ह्यात या योजनेच्या अंमलबजावणीत उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी यावेळी बोलताना गाळरूपी मातीचे फायदे शेतकऱ्यांच्या लक्षात यावेत यासाठी प्रात्यक्षिक क्षेत्र तयार करण्याचं सूचित करून जलसंधारण तसंच माती परीक्षणाबाबत जनजागृतीची गरज व्यक्त केली. स्थानिक बियाण्यांचं जतन संवर्धन आणि शाश्वत शेतीच्या प्रचारासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये जागृती करावी असं आवाहन बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपरे यांनी केलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात चितेपिंपळगाव इथं बीज प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. गेल्या दहा वर्षांपासून आपण बियांच्या राख्या तयार करत असून प्रत्येक बहिणीनं आपल्या भावाच्या हातावर बियांची राखी बांधावी असं आवाहन राहीबाई यांनी केलं. त्या म्हणाल्या,
ती राखी हातात बांधायची तर बांधायची, ते बी कुठंतरी काढून लावायचं, त्या बियाचं आयुष्य वाढेल तसं आपली बांधणाऱ्या भावाचं सुद्धा आयुष्य वाढेल. ही संकल्पना करून मी आज दहा वर्षापासून बियाच्या राख्या बनवते. आणि मी तर म्हणजे प्रत्येक मुलींना आपल्या भावाच्या हातात आपण बियाचीच राखी बांधली पाहिजे.
फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम फेरीत भारताच्या कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख यांच्यातला दुसरा सामना काल अनिर्णित राहिला. जॉर्जियात बटुमी इथं सुरू असलेल्या या अंतिम स्पर्धेत दोन्ही भारतीय बुद्धिबळपटूंचा पहिला सामनाही अनिर्णित राहिला होता. अंतिम फेरीचा टायब्रेकर सामना आज होणार आहे. क्रिकेट. भारत आणि इंग्लंड दरम्यान सुरू असलेल्या अँडरसन तेंडुलकर चषक मालिकेतला चौथा सामना अनिर्णित राहिला. काल सामन्याच्या शेवटच्या दिवशी भारतानं दुसऱ्या डावात चार बाद चारशे पंचवीस धावा केल्या. शुभमन गिल, रवींद्र जडेजा, वॉशिंग्टन सुंदर यांनी शतकं झळकावली. सामन्यात पाच बळी घेणारा आणि एकशे एक्केचाळीस धावा करणारा इंग्लंडचा बेन स्टोक्स सामनावीर पुरस्काराचा मानकरी ठरला. मालिकेत इंग्लंड दोन एकनं आघाडीवर असून पाचवा सामना येत्या गुरुवारी सुरू होईल. परभणी जिल्ह्यात सतरा जुलै आणि बावीस जुलै रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकरी आणि नागरिकांना केंद्र आणि राज्य शासनाच्या निकषानुसार आर्थिक मदत करण्याचे निर्देश विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना दिले आहेत. जिल्ह्यात पेडगाव, जांब, पाथरी, हातगाव, कासापुरी, जिंतूर, वाधी धानोरा, सेलू, केकरजवळा आदी महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालं आहे. छत्रपती संभाजीनगर विभागात विविध धरणांमधला पाणीसाठा सरासरी त्रेपन्न टक्क्यांवर पोहोचला आहे. पैठण इथल्या जायकवाडी धरण सुमारे ब्याऐंशी टक्के तर नांदेड इथला विष्णुपुरी प्रकल्प सुमारे नव्वद टक्के भरला आहे. हिंगोली जिल्ह्यात येलदरी धरणात त्र्याहत्तर टक्के तर सिद्धेश्वर धरणात एक्कावन्न टक्के पाणीसाठा झाला आहे.
बीड इथं काल अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या मराठवाड्यातल्या उपविभागीय कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी यावेळी केलेल्या भाषणात मराठा समाजाला आर्थिक सक्षम करण्याचं ध्येय असून त्यासाठी महामंडळाकडून मोठ्या प्रमाणात प्रयत्न करण्यात येतील असं आश्वासन दिलं. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. वस्त्रोद्योग हे भारताच्या सांस्कृतिक वैविध्याचं उदाहरण असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. पैठणी विणकर कविता ढवळे यांचा मन की बातमधून गौरवपूर्ण उल्लेख. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यांविरोधात कायदेशीर कारवाईचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा इशारा. आणि मँचेस्टर कसोटी सामना अनिर्णित राखण्यात भारतीय फलंदाजांना यश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.